नमस्कार मित्रांनो, ओम इंजिनियर्स मोशी पुणे ऑटो बॉडी बिल्डर या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत आहे. आपला रोडवरती बोर्ड आहे. मित्रांनो, आपलं शॉप पुणे नाशिक हायवेवरती, हायवे टच आहे. हा इकडनं नाशिक कडून येणारा रोड आहे. समोर साईनाथ हॉस्पिटल आहे मोठं असं, ते साईनाथ हॉस्पिटल ऑर्थोपेडिक हॉस्पिटल आहे. आणि हा पुण्याकडे जाणारा रोड आहे. तर ह्या हायवे टच आपलं शॉप आहे. तर आज आपल्याकडे कोल्हापूर इथून आलेली MH 09 गाडी तुम्ही पाहू शकता. कोल्हापूरवरून आपले कस्टमर गाडी घेऊन आलेले आहेत. त्यांची आपण अशोक लेलँड दोस्त ही गाडी बनवलेली आहे. ते आता कस्टमर गाडी घेऊन चाललेले आहे. तर त्यांच्या गरजेनुसार जास्त उंचीची पुढे कॅनोपी वगैरे असणारी आपण बॉडी बनवलेली आहे. या ठिकाणी बॅटरीचं लॉक बनवलेलं आहे. दोन्ही तिन्ही साईडला बेंड असणार, साईडनी बेंड असते. पाठीमागे कंटेनर रबर आणि डबल लॉकिंग मध्ये आपण दरवाजे बनवून दिलेले आहेत. मागे मजबूत असा बंपर लावलेला आहे. हे डबल लॉकिंग आहे. हे नवीन प्रकारचं लॉकिंग आहे. इथे हा हुक पण बसतो आणि साईडला लॉक लावायची, म्हणजे हा हुक न काढता लॉक लावायची सोय पण आहे. अशा प्रकारचं पॅक बॉडी आपण बनवून देतो. हिंजेस वगैरे मजबूत अशा हिंजेस आहेत. हे कंटेनर रबर आहे मित्रांनो. हे आतून आणि बाहेरून दोन्हीकडून लॉक होत असतं. हे दरवाजा आतूनही हे आता कलर मारलाय, हे रबर आहे, हे दाबून बसतं, म्हणजे व्हायब्रेशन वगैरे पूर्ण बंद होतं. त्याला मजबूत अशा ट्यूबची फ्रेम असते. त्याला ऍडिशनल आपण आतून एक्स्ट्रा सपोर्ट मारत असतो. हे बरेचसे लोक मारत नाहीत. हे खालपासून गाडीच्या फ्लोरिंग पासून तर वरपर्यंत आपण सपोर्ट मारून देतो. आणि बॉडीचा हा वेगळा सपोर्ट आहे. बॉडीचा हा सपोर्ट आहे, हा ऍडिशनल सपोर्ट आहे. बॉडीला लेफ्ट राईट साईडला सपोर्टच्या ट्यूब मारतो, त्या मजबूतीसाठी उपयोग होतो. आणि त्याच्यावरती पोटमाळा, फळी किंवा जाड प्लायवूड टाकलं तर पोटमाळा, म्हणजे खाली वेगळा माल, वरती वेगळा माल, काही डेलिकेट माल असतो नुकसान होणारा, किंवा झाडे वगैरे असतात, गणपतीच्या मूर्ती वगैरे असतात, तर वर खाली पार्टिशन करून नेऊ शकतो. पुढे कॅनोपी बनवलेली आहे. कॅनोपीमध्ये भरपूर असं जे कारच्या डिकीमध्ये सांगतात की एवढं बूट स्पेस आहे, तर माझ्या अंदाजे जवळजवळ 600-700 लिटर एवढा बूट स्पेस आहे तिथे. तिथे ड्रायव्हरला वेळ पडली तिथे झोपू शकतो ड्रायव्हर, एवढी तिथे व्यवस्थित जागा आहे. ड्रायव्हरच्या मागे आपण मागे पाहण्यासाठी खिडकी बनवून देत आहे. दरवाजांना प्रॉपर सपोर्ट वगैरे असतात.
हे कंपनीचे जे फाळके आहेत त्याच्यावरती अँगल मारलेला असतो. हा इथे अँगल आहे आणि सील पण केलेला आहे. कुठे संपूर्ण आपण सिलिंग, मॅक्झिमम सिलिंग करत असतो. त्यात धूळ वगैरे जाऊन किंवा पाणी जाऊन नंतर गंज लागायचं प्रमाण होणार नाही. आपण गाडीची थोडीशी लांबी, कस्टमरचं मटेरियल आतमध्ये आरामशीर बसत नाही, म्हणून थोडीशी एक 6 इंच लांबी पण वाढवलेली आहे गाडीची. वरती बॉडी वन पीस आहे, असं पाहू शकता. इथे लाईट लावलेली आहे, LED light आहे, बटन लाईट लावून दिलेली आहे. तर हे आपले कस्टमर आपल्या कोल्हापूरवरून आलेले आहेत. तर सर, तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला नाव वगैरे सांगा ना तुमचं.
नमस्ते, माझं नाव जावेद पठाण, मी कोल्हापूरहून आलोय. ऍक्च्युली आमच्या मित्रांनी गाडी केली होती आमच्या कोल्हापुरात, म्हणजे आहे ट्रान्सपोर्टेशनचं सेटअप आहे, बऱ्यापैकी मोठं आहे. तर मी याच्या अगोदर माझ्या सगळ्या गाड्या मी कोल्हापुरात बांधून घेत होतो. ज्यावेळी त्यांचं ओम इंजिनिअरिंगचं ऐकलं किंवा प्रत्यक्षात त्यांची गाडी ज्यावेळी बघितली, त्यावेळी एक्साइटमेंट होती गाडी इथं सोडायची आणि जसं अपेक्षा होती त्याच्या कितीतरी पट मला चांगला रिझल्ट मिळाला इथून. म्हणजे प्राइसिंग असू दे, क्वालिटी असू दे, कामाची गुणवत्ता असू दे, या सगळ्या गोष्टी माझ्या अपेक्षेपेक्षा खूप अशा, म्हणजे मला ज्यावेळी त्यांनी म्हणजे रिक्वायरमेंट पण होती, एक गाडी दिली मी 3 दिवसात मागितली होती, थोडंसं लेट झालं, म्हणजे चौथ्या दिवशी त्यांनी मला कंप्लीट करून दिली. ऍक्च्युली मला यायला वेळ झाला तरी पण मला एक अर्धा दिवस गेले त्याच्यात. तर या अर्ध्या दिवसात म्हणजे माझी गाडी मला बघायला इतकी एक्साइटमेंट होती आणि अपेक्षेपेक्षा खूप चांगलं काम करून दिलं यांनी.
अच्छा, मग तुम्ही कोल्हापूरहून एवढं 250 275 किलोमीटर आलात, ते वर्थ आहे ना? म्हणजे तुम्हाला आता टोल लागतो, डिझेल लागतो.
दोनच गोष्टी आहेत त्याच्यात सर, प्राइसिंग, डिझेलचं प्राइसिंग किंवा आमचं या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. एक तरी कामाची क्वालिटी आणि दुसरं म्हणजे प्राइसिंग. या दोन्ही गोष्टी कम्पॅरिझन जर का मी आमच्या कोल्हापूर आणि इथलं ओम इंजिनिअरिंग पुणे इथलं जर का केलं तर बराच मला फरक वाटला. म्हणजे हा जे एक्सपेक्टेशन होतं ना ते काम म्हणजे त्याच्यापेक्षा चांगलं मिळाले मला. म्हणजे मागं दरवाजाला गोट वगैरे, आमच्या इथं कोल्हापुरात मी जवळपास 5-6 गाड्या माझ्या बांधून घेतल्या. प्राइसिंग जवळपास तुम्हाला पटणार नाही, ऍटलिस्ट 20,000 तरी जास्त होतं. मी सांगू नये ऍक्च्युली, नंतर मी दुसरी गाडी आणलं तर कुठे वाढू शकतात, तर 20,000 पेक्षा जास्त होतं. हा एक सब्जेक्ट तर वेगळाच झाला, खरं इतके पैसे कमी असून सुद्धा कामाची क्वालिटी म्हणजे जबरदस्त
आमच्या स्टाफची सर्व्हिस वगैरे कसं काय भेटेल?
आहे, मस्त मस्त, काही सांगायची गरज नाही आहे. म्हणजे कुठं काही बोलूच देत नव्हते, फक्त सांगितलं की बाबा मला आता जाताना पण गाडी वॉश वगैरे करून दिली, सांगितलेल्या गोष्टी पूर्ण करून दिल्या, कुठं राहिलेलं असेल फक्त माझं डिझेलचं कव्हर सुद्धा राहिलं होतं. ऍक्च्युली त्यांनी मला फोटो पाठवले होते, त्यांना फक्त मी फोन केला, यांचे मॅनेजर आहेत दुबे म्हणून, फोन केला. हार्डली एका तासात मला दुसरा फोटो आलेला झाले, तयार झालेला, हार्डली एका तासात. हे स्क्रिप्टेड नाही आहे व्ह्युअर्स, तुम्हाला मी माझ्या मनानं सांगतोय, स्क्रिप्टेड नाही आहे. एका तासात मला फोन आला आणि फोटो आले त्याचे, हे बघा झाले काय म्हणून. माझं एक्साइटमेंट खूप होतं हे गाडी घ्यायसाठी. आता आहे मी परत एक 15 दिवसानंतर सरांच्याकडे आणखीन एक दोन गाड्या पाठवणार आहे माझ्या. मस्त सर्व्हिस आहे.
Okay, धन्यवाद.
Yes, thank you. Yes, thank you, thank you.
चांगलं बोललात पण चांगलं.
<laughs> Yes, thank you, thank you.
ओके, धन्यवाद.